हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला तर दिसतच आहे मी कोणती रेसिपी बनवत आहे. तर तर आता मी इथे छान अशी मसूरची डाळ बनवणार आहे आणि त्याच्यासाठी मी बघा कांदा, लसूण, सांबार आणि मसाले जे लागतात ते मी घेतलेलेच आहेत. तर बघा आता इथे कढई छान गरम करायला ठेवली, तर छान गरमसुद्धा झालेली आहे. त्यामध्ये आता मी तेल टाकलेले आहे. तर अंदाजे दोन उबळ्या, आपण जे कॅटलीमध्ये उबळी ठेवतो तेल घ्यायचं, तर त्याच्यानुसार दोन उबळ्या टाकलेला आहे मी. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कोणाला कमी आवडते कोणाला जास्त आवडते. तर आता मी इथे मीडियम वापरत आहे, एकदम जास्त पण नाही आणि एकदम कमी पण नाही. तर बघा आता, तर खूप फास्ट होणारी भाजी आहे ही आणि डाळीमध्ये सगळ्यात छान म्हणजे पौष्टिक जी डाळ आहे तर हीच डाळ आहे मसूरची. पण लोकं याला खूप नावं ठेवतात, म्हणतात यांनी वात वाढतो, हे होते ते होते, पण ज्याला आवडते ते आवडीने खाते. तर बघा आता मी शे तेल छान गरम झाले, त्यामध्ये जिरं टाकले, छान कांदा लसूणसुद्धा टाकलेला आहे, जिरं मोहरी कांदा लसूण. तर ह्या डाळीची एक विशेषता आहे की खूप पचायला हलकी असते ही डाळ आणि खूप लवकर पचते. पण खूप जणांचा मनामध्ये गैरसमज आहे की या डाळीमध्ये वात वाढतो म्हणून, पण तसं नाही आहे. या डाळीने कोणताच पोटात गॅस वगैरे काहीच होत नाही. तर खूप छान आणि हलकी आहे ही पचायला, जशी मुगाची डाळ आहे तशीच ही सुद्धा डाळ आहे. तर बघा आता इथे मी ती छान भाजून घेतले आहे सर्व, जिरं मोहरी कांदा लसूण, आणि आता इथे मी तिखट मीठ हळद सर्व टाकून घेते बघा. आणि छान अशी फोडणीही मी भाजून घेते. तर खूप सोपी रेसिपी आहे ही आणि खूप पटकन, आपल्याला जर खूपच घाई असेल आणि पटकन जायचं असेल कुठे तर अगदी दहा मिनिटामध्ये होणारी रेसिपी आहे ही. तर मैत्रिणींनो नक्की करून बघा माझ्यासारखी रेसिपी आणि तुम्हाला आवडली तर तुम्हीसुद्धा बनवा आणि मला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. तर नवीन असाल तर प्लीज रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे छान असं टोमॅटो वगैरे सर्व हे आपलं छान भाजून घ्यायचं बघा. आणि आपण जेवढी फोडणी भाजून घेऊ तेवढी आपली कोणती पण रेसिपी खूप छान बनते. तर आता मी इथे बनवणार आहे तिघांसाठी ही मसूर डाळ. तर कढई छोटी आहे बरं मैत्रिणींनो म्हणसाल नाही तर कढई तर खूप मोठी दिसत आहे, भाजी खूप मोठी बनवत आहे आणि फक्त तिघांसाठीच तर नाही. तर ही कढई छोटी आहे आणि हा मी ऑनलाईन सेट बोलवलेला आहे तीन कढयांचा. तर खूप छान आहेत, घासायलासुद्धा खूप सोप्या आणि स्टील आहे ह्या आणि गरमसुद्धा होत नाही, म्हणजे असं आपल्याला उचलायला वगैरे खूप व्यवस्थित आहेत. अशा जर्मनच्या कढईसारख्या नाहीत, घासायला पण अवघड जात नाहीत आणि जळालं तरीसुद्धा खूप लवकर निघते या कढईमध्ये. तर छान बघा सर्व फिरून घेतले व्यवस्थित मी डाळ तेलामध्ये आपल्या फोडणीमध्ये. आणि आता जेवढं पाणी लागते तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे.
तर आता मी इथे टाकलेलं आहे बघा पाणी. आम्हाला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकलेलं आहे आणि छान आता शिजू द्यायची. तर खूप गाळ नाही होऊ द्यायची ही डाळ, कारण खूप पटकन गाळ होते, म्हणजे पाच ते दहा मिनटातच एकदम गाळ होऊन जाते. तर जास्त गाळ नाही होऊ द्यायची. जेवढी आपण ती थोडीशी अशी आरत कच्ची खाऊ तेवढी ती टेस्टी लागते. थोडंसं असं दाताला तिची अशी डाळ लागली पाहिजे आणि जी अशी गाळ होते ना ती एवढी नाही टेस्टी लागत. तर मैत्रिणींनो नक्की करून बघा. आणि या मसूरच्या डाळीमध्ये कोणी झिंगेसुद्धा टाकतात आणि शेपूच्या भाजीमध्ये सुद्धा खूप छान लागते ही सुकी भाजी. तर शेपूच्या भाजीमध्ये सुद्धा मी बनवत असते. तर मी रेसिपी टाकलेली आहे, तर नक्की ज्यांना आवडत असेल त्यांनी नक्की जाऊन बघा आणि आवडले तर नक्की लाईक करा. तर ही होती माझी सकाळची घाई आणि सकाळी सकाळी खूप घाई असते. तर मिस्टरांना जायचं होतं लवकर ऑफिसला, त्यामुळं मग मी आता ही मी म्हटलं काय करावं भाजी, भाजीपाला भरपूर होता फ्रीजमध्ये, पण म्हटलं आता पटकन बनवायचं म्हटल्यावर काय, मग तर नजर जाते मसूरच्या डाळीकडे किंवा तव्यावरचं बेसन किंवा मग आलूची चटणी वगैरे. तर मी म्हटलं आता बेसन वगैरे याला थोडा वेळ लागेल म्हटलं, त्याच्यापेक्षा आता बनवायची तर मसूरची डाळ. तर छानपैकी मी मसूरची डाळ इथे बनवून घेतलेली आहे आणि इथे आता ती शिजत आहे बघा. तोपर्यंत एक साईड मी चपात्यासुद्धा बनवत आहे. तर आता इथे मी झाकण ठेवून घेतलेलं आहे बघा, झालेली आहे डाळ शिजलेली आहे. तर एक साईड त्यांना आमलेट खायचं होतं, तर मी गावरान अंडे घेतली होती. तर उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खरंच खूप खराब निघतात निघतात अंडे. तर पहिले फोडून बघायचे प्लेटमध्ये आणि नंतरच मग आपण आमलेट बनवायला घ्यायचे. तर बघा गावरान अंड्याच्या अंड्याचं आमलेट खूप छोटं होते. तर त्यांना काही ना काहीतरी फक्त स्पेशल एक भाजी आणि चपाती नाही आवडत, तर काही ना काहीतरी पाहिजे जेवणासोबत. तर ते आमलेट खूप घाईघाई बनवत होती तर निघत नव्हतं. तर मग मी के मी काय केलं, मी म्हटलं जाऊ द्या आमलेट खाणं काय आणि चटणी खाणं काय, तर मग मी बनवली अशी चटणी. तर कोणाकोणासोबत असं होते. तर धन्यवाद.